सर अभिनंदन तुमचे खासदारपदी निवड झाल्याबद्दल.
ओके साहेब, धन्यवाद. हे फटाफट घे, चल.
साहेब Saheb आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रातून मोहोळ तालुक्यातून बोलतोय, सोलापूर जिल्ह्यातून.
धन्यवाद धन्यवाद, thank you. हा काय पाहिलं का?
काय
हा, बघितलं बघितलं. बाई ते होते ना आपले पोर. हॅलो, काय झालं?
पश्चिम महाराष्ट्रातून सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय साहेब, मी शेतकरी.
हा बोला ना.
साहेब आता ह्या महायुतीन तर आमच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला सगळं पानं पुसलंय, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ करत आहे.
हा
शेतकऱ्यांना ह्याने काय सुद्धा ठेवलं नाही आम्हाला. तर आमची महाविकास महाविकास आघाडीकडून एवढीच अपेक्षा आहे की आमचं कर्ज सरसकट माफ व्हावं.
हा सांगितलं सांगितलं. आता आहे ना महाविकास आघाडीचं अजेंडा बनवायचं काम चालू आहे. आपले रफिक भाई म्हणून आहे आपले. हा
हा, पीक विम्यात सुद्धा पैसे मिळणार नाही साहेब, माझे सहा सात एकर.
ते सगळं हे याच्यावर अभ्यास चालू आहे त्यांचा मोठा.
बर.
राज्यातील शेतकऱ्याला कसा न्याय मिळाला पाहिजे. मोठं विश्लेषक आहेत मोठे, ते करंजीचे आहेत मूळचे, बाहेर देशात आज इस्रायलला आले तिथे भारत देशाने बघून घेतलं.
हा, तुमची सत्ता महाविकास आघाडी सत्ता शंभर टक्के येणार, आम्ही तुम्हाला मतदान करणार.
येणार येणार
तुम तुम्ही आमचं कर्ज माफ केलं पाहिजे साहेब.
येणार येणार आहे उमेदवार पण चांगले आपल्या बाळू दळवी सारखी.
काय? हा, आणि तुम्ही आमचं कर्ज माफ केलं पाहिजे सर सगळं तीन चार लाख रुपयेपर्यंत.
करून टाकू करून टाकू, सांगतो अमोल धामणेला.
हम्म हा, शिंदे साहेबाला तेवढं आपलं हे पवार साहेबांच्या तेवढं कानावर टाका तुम्ही की बाबा महाराष्ट्र शेतकऱ्यांची अशी अशी मागणी आहे म्हणून.
चालेल चालेल, ओके चालेल.
हा, ओके ओके, धन्यवाद.
जेवण झालं का? जेवण झालं का?
हा झा हा झालं की झालं साहेब जेवण.
जरा जेवण करा, वातावरण खराब आहे बाहेर पावसाचं.
हा, काय आता ते आमच्या पाऊस आहे, पण आता गेल्या वर्षी पाऊस नव्हता, काय सगळं दुष्काळात सहा सात एकर ऊस सगळा पाक बाद झाला. काय आता त्याला लावायचं म्हटलं तर लावायचं म्हटलं तरी पण बँकेत साहेब सिबिल माग सिबिल स्कोअर मागते.
करा करा
कसं करायचं, कुठनं आणायचं पैसे आणि भरायचं?
करा करा करा.
त्यामुळे कर्जमाफी केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आता.
अजिबात नाही, कर्जमाफीच करावं लागेल. आमचे पण यावर्षी ऊस गेलाच नाही का याला. हा चालेल, ठेवू का?
हा, का महाविकास आघाडी सत्ता आली तेवढं कर्जमाफी.